नमस्कार मित्रांनो, Shree Swami Samarth. करुणासागर यूट्यूब चॅनेलमध्ये तुम्हा सर्वांचे हार्दिक स्वागत आहे. आजच्या कथेचा विषय आहे एका चिमणीची शिवभक्ती. मित्रांनो, चिमणीच्या म्हाताऱ्या आईचं शिवमंदिर जे की गुजरातमध्ये आहे, ही एक सत्य घटना आहे. मित्रांनो, कोण आहे ही चिमणीवाली म्हातारी आई? अशी कोणती कहाणी आहे या चिमणीची? चला जाणून घेऊया. मित्रांनो, जर तुम्ही ही कथा ऐकत असाल तर पूर्ण ऐका. या कथेला अर्धवट ऐकण्याची चूक करू नका, कारण या पवित्र कथेला अर्धवट सोडल्याने तुम्हाला पापसुद्धा लागू शकतो. आणि म्हणूनच या कथेला तुम्ही पूर्ण ऐका. जर तुम्ही शिवभक्त असाल तर भोलेनाथांचा अनादर करू नका. यापूर्वी की मी कथेला सुरुवात करते, तुम्ही आमच्या करुणासागर या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि कमेंटमध्ये जय भोलेनाथ टाईप करायला विसरू नका. एक चिमणीचा जोडा एका शिवमंदिराच्या शेजारी असलेल्या झाडावर राहत होता आणि जेव्हा पण त्या मंदिरात पूजापाठ आरती होत असे तेव्हा ते दोघेही चिमणा चिमणी त्या मंदिरात जायचे आणि भगवान शिवाची भक्ती आराधना करायचे आणि तासनतास महादेवाच्या भक्तीमध्ये लीन असायचे. ते इतकी भक्ती करायचे की त्यांना आजूबाजूचा काहीच भान राहायचा नाही. त्या दोन्ही पक्षांचा हा रोजचा नियम होता. जेव्हा कधी मंदिरात घंटी वाजायची, आरतीला सुरुवात व्हायची, तेव्हा ते दोन्ही पक्षी त्या मंदिरात जायचे आणि भगवान महादेवांची आराधना करायला सुरुवात करायचे व त्यानंतर ते त्यांच्या पिल्लांच्या चारा पाण्याची व्यवस्था करण्यासाठी निघून जायचे. त्या दोन्ही पक्षांचा हा रोजचा नियम होता. आणि मित्रांनो, त्या मंदिराच्या काही अंतरावरच एक म्हाताऱ्या आईचे घर होते. त्या म्हाताऱ्या आईला मुलबाळ नव्हतं. तिची काळजी घेणारा, म्हातारपणात तिचे पालनपोषण करणारा कोणीच नव्हता. ती एकटीच तिचं जीवन व्यतीत करत होती. त्या म्हाताऱ्या आईला पक्ष्यांच्या प्रती खूपच प्रेम होतं. ती पक्ष्यांवर खूप प्रेम करायची. रोजच्या रोज ती पक्ष्यांसाठी पाणी व दाणे टाकत असे. त्या म्हाताऱ्या आईचं हे रोजचं काम होतं. आणि त्या दोन्ही चिमण्या त्या म्हाताऱ्या आईच्या घराजवळ यायच्या. तिथे आल्यावर त्यांना अगदी सहजच कोणताही त्रास न करता पाणी व दाणे मिळायचे. ते तिथे काही दाणे खायचे व त्यांच्या पिल्लांसाठी काही दाणे घेऊन जायचे. अशाच प्रकारे त्यांचे जीवन व्यतीत होत होतं. त्या म्हाताऱ्या आईमुळे त्या चिमण्यांचं पोट आरामात भरत होतं. त्याचबरोबर त्या दोन्ही चिमण्या आरामात भगवान शिवाची आराधना सुद्धा करू शकत होत्या. अशाच प्रकारे दिवस पुढे सरकत होते. एका दिवसाची गोष्ट आहे, ती म्हातारी आई आजारी पडते व ती अंथरुणाला खिळते. त्यांना मुलगा किंवा सुनबाई कोणीच नव्हतं जो त्यांची काळजी घेईल, तिला डॉक्टरकडे घेऊन जाईल. त्यामुळे ती म्हातारी आई कोणीही तिची काळजी घ्यायला नसल्यामुळे एकटीच अंथरुणावर पडलेली असायची. आता ती पक्ष्यांना दाणे पाणी टाकत नव्हती. आता जेव्हा तो चिमणा चिमणीचा जोडा म्हाताऱ्या आईच्या घराजवळ दाणे खाण्यासाठी आला तेव्हा तिथे त्यांना दाणे किंवा पाणी काहीच दिसले नाही.
तेव्हा ते विचार करू लागले की म्हातारी आई कुठे निघून गेली, आज तिने दाणापाणी का टाकलं नाही. अशाच प्रकारे 2 दिवस जातात, 3 दिवस जातात. हळूहळू त्या म्हाताऱ्या आईची प्रकृती आणखीनच खालावते आणि कोणतेही उपचार न मिळाल्यामुळे एके दिवशी तिचा मृत्यू होतो. जेव्हा ते पक्षी पाहतात की त्या म्हातारी आईचा काहीच पत्ता लागत नाही व ती घरासमोर दाणे सुद्धा टाकत नाहीत, तेव्हा त्यांना त्या आईची खूपच काळजी वाटू लागते आणि ते त्या म्हाताऱ्या आईला पूर्ण गावात आजूबाजूला सर्वत्र शोधू लागतात. शोधून शोधून दोघेही थकून जातात. तेव्हा त्याच्यातील जी चिमणी असते ती चिमण्याला म्हणते, हे स्वामी, म्हाताऱ्या आईचा काहीच पत्ता लागत नाही. म्हातारी आई कुठे निघून गेली? ती आपल्याला दाणे पाणी द्यायची, त्याचबरोबर अन्य पक्ष्यांची सुद्धा ती खूप चांगल्या प्रकारे काळजी घ्यायची. मग ती अचानक कुठे गेली? आपण तिला इतकं शोधलं परंतु आपल्याला ती कुठेच सापडली नाही. मग आता आपण काय करायचं? तेव्हा चिमणा म्हणतो, प्रिये, आपण सर्वत्र म्हाताऱ्या आईचा शोध घेतला, परंतु ती आई आपल्याला कुठेच सापडली नाही. आपण तिला सर्वत्र तर शोधलं, परंतु तिच्या स्वतःच्या घरात तिला शोधलं नाही. आपण त्या आईला तिच्या घरात जाऊन शोधायला हवं, कदाचित ती आजारी असेल. इतकं म्हणल्यानंतर चिमणा चिमणीचा जोडा त्या म्हाताऱ्या आईच्या घरात जातो. जेव्हा ते घरात जाऊन पाहतात तेव्हा ती म्हातारी आई अंथरुणावर झोपलेली आहे. तिच्या शरीरात कोणत्याही प्रकारची हालचाल दिसत नव्हती. तिच्या चेहऱ्यावर, तिच्या पूर्ण शरीरावर माशा भिनभिनत होत्या. ते दोघेही पक्षी त्यांच्या पंखांच्या फडफडाटाने माशांना हाकलून लावतात व त्यानंतर ते त्या म्हाताऱ्या आईला शुद्धीवर आणण्याचा प्रयत्न करत असतात, परंतु तिच्या शरीरात कोणत्याही प्रकारची हालचाल होत नसते. तेव्हा चिमणा म्हणतो, प्रिये, म्हातारी आई आता या जगात राहिलेली नाही, तिचा मृत्यू झाला आहे. हे सर्व पाहून ते दोघेही पक्षी खूपच निराश होतात, खूपच उदास होतात. त्यांना खूपच दुःख होतं. आता ते दाणे मिळवण्यासाठी खूप दूरवर गेले आणि त्यांना दाणे मिळवण्यासाठी संध्याकाळ झाली. संध्याकाळ झाली तेव्हा मंदिराची घंटी वाजली व त्यांना समजलं की आरतीची वेळ झाली आहे. तेव्हा दोघेही पक्षी आरतीसाठी जिथे कुठे होते तिथून शिवाच्या मंदिरात आले आणि एका पायावर उभे राहून भगवान शिवाची भक्ती करू लागले, भोलेनाथांचा जप करू लागले. 1 तास जातो, 2 तास जातात. अशा प्रकारे खूप वेळ ते एका पायावर उभे राहून देवाची भक्ती करत असतात. अशाच प्रकारे काहीही न खाता पिता ते महादेवाची भक्ती करू लागतात. असं करत करत 1 महिना निघून जातो, तरीसुद्धा त्या पक्ष्यांनी महादेवाची भक्ती करणे सोडलं नाही. हे सर्व पाहून महादेव खूपच प्रसन्न झाले आणि त्या दोन्ही पक्ष्यांना महादेव स्वतः येऊन दर्शन देतात आणि म्हणतात, हे प्रिय पक्षी, तुम्हाला काय हवे आहे? तुम्ही जे काही मागाल ते मी तुम्हाला देईन. मी तुमच्या या अखंड भक्तीमुळे खूपच प्रसन्न झालो आहे. इतका छोटासा जीव असूनही तुम्ही तुमच्या क्षमतेच्या बाहेर भक्ती केली आहे आणि म्हणूनच मी तुमच्यावर खूप जास्त प्रसन्न झालो आहे. तुम्ही जे काही मागाल ते मी तुम्हाला देईन असे मी तुम्हाला वचन देतो. तेव्हा चिमणी म्हणाली, हे प्रभू, आम्हाला काहीच नको. आम्हाला फक्त एकच गोष्ट हवी आहे. तुम्ही त्या आमच्या म्हाताऱ्या आईला, त्या पुण्यात्माला आम्हाला परत करा, त्यांना जिवंत करा. फक्त आम्हाला हेच पाहिजे. तेव्हा भोलेनाथ म्हणाले, हे पक्षांनो, हा या सृष्टीचा नियम आहे. जो मेला आहे तो पुन्हा जिवंत होऊ शकत नाही. मी या सृष्टीच्या चक्रामध्ये कोणत्याही प्रकारची बाधा आणू शकत नाही. तुम्ही दुसरं काहीतरी मागा. तेव्हा चिमणी म्हणाली, नाही भोलेनाथ, आम्हाला दुसरं काहीच नको. आम्हाला फक्त आमची म्हातारी आई पाहिजे, दुसरं काहीच नको. तुम्ही आमच्या म्हाताऱ्या आईला परत करा. तेव्हा भोलेनाथ म्हणाले, हे पक्षांनो, आता त्या म्हाताऱ्या आईचे शरीर सडले आहे, त्याला किडे लागले आहेत. मग अशा परिस्थितीत मी त्यांना जिवंत करू शकत नाही. त्यांचा शरीरच आता व्यवस्थित राहिला नाही, मग त्यामध्ये मी प्राण कसे टाकू शकतो? तेव्हा ते दोन्ही पक्षी भोलेनाथांकडे हट्ट करू लागतात. ते म्हणतात की हे प्रभू, तुम्ही आम्हाला वचन दिलं होतं की तुम्ही जे काही मागाल ते मी तुम्हाला देणार आहे. मग प्रभू, तुम्ही तुमचं वचन पूर्ण करत नाहीत. हे भोलेनाथ, तुम्हाला तुमचं वचन पूर्ण करावेच लागेल. तुमचा शब्द तुम्हाला पाळावा लागेल. तेव्हा महादेव म्हणाले, हे पक्षांनो, तुमच्या हट्टापुढे आणि माझ्या वचनामुळे माझा नाईलाज आहे. व त्यानंतर भोलेनाथांनी त्या म्हाताऱ्या आईच्या मृत शरीराला पुन्हा जिवंत केलं आणि अशा प्रकारे ती म्हातारी आई पुन्हा जिवंत झाली. आणि तिच्यासमोर भगवान भोलेनाथांना पाहून ती म्हातारी आई भावूक होते. म्हातारी आई भोलेनाथांना म्हणते, हे प्रभू, माझ्या जन्माचे सार्थक तुमच्या दर्शनाने झाले आहे. मी तुमच्या दर्शनाने धन्य झाले आहे. हे प्रभू, मी असं कोणतं पुण्य केलं होतं की ज्यामुळे तुम्ही मला जिवंत केले आहे? तेव्हा भगवान शिव म्हणाले, हे म्हातारे आई, मी तुला तुझ्यामुळे जिवंत केलं नाही. मी तर तुला त्या दोन पक्षांसाठी जिवंत केले आहे. त्या दोन्ही पक्षांनी माझी निरंतर भक्ती केली. दिवस रात्र अन्न पाणी ग्रहण न करता माझी पूजा केली. एका पायावर उभा राहून माझी आराधना केली आणि ह्याच्यामुळे मी त्यांना आशीर्वाद दिला आणि त्यांच्यामुळेच आज तू जिवंत आहेस. ते पक्षी दुसरे तिसरे कोणी नाहीत, तुझ्या अंगणात जे रोज दाणे टिपण्यासाठी येतात तेच ते चिमणा चिमणीचा जोडा आहेत आणि त्यांच्यामुळेच तू आज जिवंत आहेस. त्यानंतर त्या म्हाताऱ्या आईने भोलेनाथांना प्रणाम केला व त्यानंतर भोलेनाथ तिथून अंतर्ध्यानात विलीन होतात. त्यानंतर ती म्हातारी आई पुन्हा तिच्या अंगणात दाणे टाकू लागली, पक्ष्यांसाठी पाणी ठेवू लागली व त्यानंतर तो चिमणा चिमणीचा जोडा त्या म्हाताऱ्या आईच्या घराजवळ येऊन दाणे टिपायचे व पाणी प्यायचे.
तेव्हा ती म्हातारी आई त्या पक्ष्यांना म्हणाली, हे पक्ष्यांनो, तुम्ही मला जीवनदान दिले आहे, भोलेनाथांची तुम्ही आराधना केली आहे, तुम्ही स्वतःसाठी काहीच मागितले नाही, माझ्यासाठी तुम्ही भोलेनाथांकडे आशीर्वाद मागितलात. हे पक्ष्यांनो, माझी हीच इच्छा आहे की तुम्ही आता माझ्या घरीच निवास करा आणि नेहमी माझ्या डोळ्यांसमोर राहा. हे ऐकल्यानंतर त्या म्हाताऱ्या आईचा हा प्रस्ताव ते दोन्ही पक्षी स्वीकारतात आणि त्या म्हाताऱ्या आईच्या घरी येऊन ते राहू लागतात. अशाच प्रकारे दिवस पुढे सरकत असतात आणि त्या आईची चर्चा गावागावात पसरू लागते की एक म्हातारी आहे जी मेलेली असताना सुद्धा जिवंत झाली आहे आणि तिच्यामध्ये एक वेगळी शक्ती आली आहे. व त्यानंतर त्या म्हाताऱ्या आईजवळ आजूबाजूची लोक, ज्यांना काही त्रास असायचा, ज्यांना काही दुःख असायचं, ते तिला भेटायला यायचे आणि येऊन त्यांचे दुःख त्या म्हाताऱ्या आईला सांगायचे. म्हातारी आई भगवान भोलेनाथांच्या नावाने पूजा करायची व त्या माणसाचं दुःख दूर व्हायचं. व अशा प्रकारे खूप साऱ्या लोकांचे दुःख त्या म्हातारी आईने दूर केले होते. हळूहळू त्या म्हाताऱ्या आईची ख्याती खूप दूरवर पसरली आणि दूरवरून लोक त्या म्हाताऱ्या आईजवळ त्यांचा इलाज करण्यासाठी, त्यांचा त्रास, त्यांचे दुःख दूर करण्यासाठी येऊ लागले. आणि अशाच प्रकारे खूप दिवस निघून गेले व त्यानंतर ती म्हातारी आई जिवंत असतानाच तिच्या त्याच घरात समाधी घेते. आज त्याच समाधीस्थानावर त्या म्हाताऱ्या आईचा एक मोठा, खूप मोठा मंदिर आहे. तो मंदिर गुजरातमध्ये आहे. चिमण्यांची म्हातारी आई या नावाने ते मंदिर प्रसिद्ध आहे. त्या मंदिरावर तुम्हाला चिमणा चिमणीच्या जोडा नेहमी पाहायला मिळेल. आणि मित्रांनो, त्या मंदिराची ख्याती खूप दूरवर पसरलेली आहे. लोकांचा असा विश्वास आहे की त्या मंदिरात जो कोणी जातो त्याला जो काही त्रास असेल, जो काही दुःख असेल, तो सर्व निघून जातो. प्रिय मित्रांनो, एका चिमणा चिमणीने एका म्हाताऱ्या आईला त्यांच्या भक्तीच्या जोरावर अशा प्रकारे जिवंत केलं व जिवंत झाल्यावर ती म्हातारी आई लोकांचा कल्याण करू लागली. तर मित्रांनो, आपल्याला या कथेमार्फत एक शिकवण नक्कीच मिळते की कधीही आपण कुठल्या दुसऱ्या व्यक्तीवर निर्भर राहू नये. मित्रांनो, जेव्हापर्यंत ती म्हातारी आई जिवंत होती ते दोन्ही पक्षी म्हाताऱ्या आईवर आश्रित होते. ती म्हातारी आई मेल्यानंतर ते दोन्ही पक्षी तिळमिळू लागले. त्यांना काळजी वाटू लागली की आम्हाला भोजन कुठून मिळेल आणि त्यामुळे त्यांना त्रास होऊ लागला, कारण त्यांना आता सहजरित्या अन्न मिळवण्याची सवय लागली होती. त्यांना आयतं अन्न मिळायचं आणि म्हणूनच कधीही कठीण परिस्थितीसाठी आपण आपल्याला नेहमी तयार ठेवायला हवे. आपण कधीही दुसऱ्यावर निर्भर राहू नये. मित्रांनो, तुम्हाला ही कथा आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका आणि जर तुम्ही अजूनही कमेंटमध्ये जय भोलेनाथ टाईप केलं नसेल तर न विसरता टाईप करा. भेटूया पुढच्या अशाच एका ज्ञानवर्धक व्हिडिओमध्ये एका नवीन चर्चेसह. तुम्हा सर्वांचे मनःपूर्वक आभार. Shree Swami Samarth. जय श्री राम, जय श्री हनुमान, जय श्री कृष्ण, जय माता लक्ष्मी.